नमस्कार, मी प्राजक्ता. तर आज ऐनापूरमध्ये म्हणजे माझ्या आजोळी विरदेवाची हुग्गी होती. तर वीरदेव मंदिर कळस पूजन पण सोहळा मोठ्या उत्साहात पार पाडला आणि हे आहेत विरोबा, यांचं आपण दर्शन घेऊ. खूप योगायोगाने मला हा योग आला आणि मला इथे आज जाता आलं, दर्शन घेता आलं. आणि तुम्ही इथे बघू शकता की किती मोठ्या उत्साहाने पुरुष वर्गसुद्धा ही कामं खूप उत्साहाने करतात आहेत, श्रद्धेने करतात आहेत, कारण ही एक देवाची सेवाच आहे. आणि त्यानंतर आम्ही इथे देवाचा प्रसाद घ्यायला जेवायला आलो. तर मस्त मसाले भात होता आणि वांग्याची अशी चटपटीत भाजी होती, जी खूप छान लागते. इतर समारंभापेक्षा देवाच्याकडचं जेवण खूप छान लागतं, त्याची गोडीच वेगळी असते. आणि सोबत हे मस्त तर्रीदार असा रस्सा होता, तिखट आमटी होती, त्यामुळे हा बेत अगदी फक्कड होता. आणि इथे प्रसादाचं भाग्य मिळणंसुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. आणि इथे आहे ही गव्हाची खीर, जी वीरदेवाच्या हुग्गीला असतेच असते. माझी लहानपणीची ही खूप मोठी आठवण आहे. आणि जेव्हा माझे आजोबा हयात होते, माझ्या आईचे वडील, त्यावेळी ते या मंदिरात पूजा वगैरे किंवा इथे प्रसाद द्यायला असायचे, हटकून असायचे. त्यामुळे मला माझ्या आबांची इथे खूप आठवण आली. आणि हा प्रसाद तुमच्यासाठी, विरोबाच्या नावानं चांग भलं. आणि ही माझ्या आई, मावशी, मामांची शाळा आहे. तुम्ही पाहू शकता की खरंच म्हणजे खूप नॉस्टॅलजिक फील होत होतं इथे आल्यावर माझ्या आजोळी. आणि इथून तुम्ही बघू शकता किती छान शाळा आहे. आणि ही जी पुढे वाट जाते ती जाते ईश्वरलिंगाच्या मंदिराकडे. आम्ही आता तिथेच निघालो आहोत. आणि हे आहे ईश्वरलिंगाचं मंदिराचा आतला व्ह्यू. खूप सुंदर असं हे मंदिर आहे. इथे ही पालखी आहे, तुम्ही बघू शकता. मोठं असं छान मंदिर आहे, प्रशस्त. तर इथे सुद्धा आम्ही देवाला नारळ अर्पण केला, उदबत्ती लावली, कापूर प्रज्वलित केला आणि दर्शन घेऊन आम्ही निघालो. खूप प्रसन्न वाटतं इथे येऊन. मी ऑलरेडी माझ्या मोठ्या व्हिडिओमध्ये आजोळच्या हे सर्व कवर केलेलं आहे, तो व्हिडिओ नक्की पहा, मी त्याची लिंक देते. हे पहा, मोठं पिंपळाचं झाड आहे आणि हा पूर्ण मंदिराचा व्ह्यू तुम्ही पाहू शकता. खूप आठवणी या मंदिराशी सुद्धा माझ्या जोडल्या गेलेल्या आहेत. आम्ही नेहमी लहानपणी इथे यायचो. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की द्या.